आनंद झाला किती मोठा संघर्ष केला होता तुमच्या मुलाने चाळीस वर्ष त्यांच्या हो त्यांनी झेंडे रवले आणखीन झाडाला आवताला नांगराला लिंबाला लहानपणीपासून हा पासून जसस तिसरीला गेल्या का शाळा मध्ये पंधरा ऑगस्ट बघितलं का त्यांच्या ते डोक्यात बसलं आणि मग ते तसेच झेंडे खुशीत राहिले आज आनंद वाटतो आश्रू येत कशाने येते असू कि ते पहिला पहिले त्यांनी उपशयन केलं शागरच्या पुलाच्या खालून मध्ये पाण्यामध्ये पावसामध्ये त्याचा र मग असू येते पहिलं वर्णत झाल्याला लेकरं बाळ सारे टाकून दिले आज सात महिने उपसणा झालेत ना त्यांनी उमऱ्याला असा पाय लावला नाही लगराकडे बघितलं नाही जेवणाकडे बघितलं नाही जेवणाची कदर केली नाही ते जेवले सुद्धा नाही तर भरपूर आणि साऱ्या जगाला त्याने त्यांनी महाराष्ट्राचं पुण्य केलं सारे जी। जी। तेनी, तेनी के सार आरक्षण घेतलं समाधानी आहेत का समाधान